तुम्ही शिवसेना पक्षात प्रवेश करणार आहात का किती तारखेला तुम्ही सांग नऊ तारखेला याच ठिकाणी महात्मिक माझा प्रवेश आज प्राथमिक चर्चा सगळ्या साधांबरोबर पार पडली आणि त्याच्यामध्ये साहेबांनी नऊ तारीख दिलेली आहे नऊ तारखेला महापुरुषी माझ्याचं आहे ठिकाणी आता पक्षप्रवेश तर केलेला आहे बाकी बाकीच्या पुढच्या ज्या काय गोष्टी आहेत ते साहेब ठरवतील पण मी परत एकदा स्मृती शिवसेना अपेक्षेची भेटच घेतली आहे साहेबांची भेट घेतली आहे आणि नऊ तारखेला वंचित मोठ्या मागचे कारण असं तर ते मग निकाल तुम्हाला सर्वांना माहिती आहे परंतु मी वंचित मध्ये गेलो होतो वंचित मतदारांनी मला स्वीकारले केला त्यामुळं मला असं वाटतं की त्यामुळं मी बाळासाहेबांसोबत मी सुद्धा होतो की जो माताचा दाखला होता पुण्यामध्ये जो हवा होता तो जाणारा आहे त्यामुळे मी शिवसेनेमध्ये की माझी सुरुवात ही शिवसेनेपासून आहे मी शिवसेनेचा शाखापूर्ण होतो शिवसेने भूतो शाखाप्रमुख विचारतो त्याआधी दोन हजार सहापर्यंत कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचा शिवसेनेचा उपयोगाला अपेक्षित करतो त्यामुळं माझा पुणे निवडणुकीमध्ये माझे हे सगळे सहकारी आहेत आणि त्यामुळं मला वाटतं की यावेळेस पुणे महानगरपालिका असेल किंवा आत्ताच्या विधानसभा असेल याच्यामध्ये एकंदर तुम्हाला पुणे शहरामध्ये एक कडवा आव्हान आम्ही शिवसेना उद्योग बाळासाहेब ठाकरे तर पुण्यामध्ये शिवसेना उद्योग बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगरसेवक आहेत त्यामुळं पुण्यामध्ये ताकद उद्धव साहेबांनी स्वरगृहित परतल्याबद्दल माझं अभिनंदन केलं की उशीर केला पण उशीर मला वाटतं की उशीर केला मी सुरुवातीलाच मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी सुद्धा अराऊंड भेटलो होतो आणि त्यामुळं मी साहेबांसोबत बोलल्यानंतर साहेबांनी मी बोलतो मला दोन पर्याय आहेत मी खडकपासून विधानसभासुद्धा करू शकतो मी लोकसभा सुद्धा करू शकतो दोन्हीपर्यंत मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये अगदी सुरुवातीपासून वयाच्या अठराव्या वर्षी शिवसेनेचा शाखाध्यक्ष होतो आणि मला वाटतं की तेव्हापासून आजपर्यंत दोन हजार सहापर्यंत मी शिवसेने घेत होतो आणि माझ्या भागामध्ये आजपर्यंत शिवसेनेच्या नगरसेवक माझ्या भागात येऊन जागलेले आहेत शिवसेनेची एक ताकद आक सुरुवातीच्या काळापासून होती आहे आणि मला वाटतं मध्यंतरीचे या सोळा सतरा वर्षाच्या कालावधीमध्ये भले त्या ठिकाणी एकमेक जीवक शिवसेनेचा होता पूर्वेता होत्या आता जरी नसतील तरी आम्ही त्या माध्यमातून पुन्हा एकदा दक्षिण कोळ्यामध्ये एक चांगल्या प्रकारची ताकद शिवसेनेच्या त्याच्या फायद्यासाठी वसंत करीत राजकारण केलं नाही जी लोकांची पब्लिक डिमांड आहे कारण मला वाटतं की येणारी जी लोकसभा झाली ही लोकसभा मला लढणं गरजेचं होतं कारण त्या पद्धतीने मला मी ज्या पक्षामध्ये होतो तिकडून मला सांगितलं होतं की निवडणूक लढायची निवडणूक लढायची मला <laughs> सुद्धा आज पुणे शहरामध्ये माझं स्वतःचं मतदान नव्हतं माझा मतदारसंघ नव्हता सुद्धा मला चौतीस हजार बारा लोकांनी मला पुणे शहरात मतदान केलं म्हणजे मला पुणे शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये चौतीस हजार लोक मग मतदान करू शकतं हे मला दाखवायचं होतं आणि ते मी दाखवले त्यामुळे मला वाटते की माझ्या भागातल्या नागरिक हे माझ्यावरती पूर्ण विश्वास रोज त्यामुळे मी कुठल्या पक्षात गेलो काय गेलो यापेक्षा मी आता ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने गरज आहे त्या ठिकाणी मी आमच्यामध्ये सुरुवातीला सुद्धा मी ज्यावेळेस शिवसेनेमध्ये होतो दोन हजार सहाला त्यावेळेस सुद्धा माझ्यावरती पहिला गुन्हा जो दाखल झाला आहे तो शिवसेनेमध्ये असतानाच पहिला गुन्हा दाखल झालेला आहे त्यामुळे मला वाटतं की त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही जो जनतेच्या हितासाठी जनतेच्या फायद्यासाठी ज्या गोष्टी करायच्या असतील त्या त्याच पद्धतीने लढल्या जातील परंतु आता आतोड्याबरोबर सुद्धा आता पुणे शहरामध्ये शिवसेना स्ट्रॉंग आहे दहा शिव शिवसेनेचे पुणे शहरामध्ये आहेत आणि मला वाटतं की पूर्वीच्या काळामध्ये तर चा, तुम्ही पाहिलं दोन हजार नऊच्या अगोदर कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ असून माओासन या भागामध्ये सुद्धा शिवसेनेचे आमदार पुणे शहरामध्ये होते त्यामुळे पुणे शहरामध्ये आणि पुणे शहराच्या आउटस्कटला शिवसेनेची ताकद आहे आणि ती ताकद आता आम्हाला दाखवण्याची पूर्त संधी माझ्यासोबत ज्या बारा मार्चला ज्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले ते सर्व पदाधिकारी माझ्यासोबत नऊ तारखेला इथं असतात